झाडाचे हे पान हाले ज्याची सत्ता. झाडाचं पान त्याच्या सत्तेशिवाय हलत नाही. हा वायू सुद्धा त्याच्या सत्तेच्या पुढं जात नाही, समुद्र रेखा ओलांडत नाही. नाहीतर मला सांगा, सुज्ञ मंडळी सांगा बरं, बाळासाहेब मी तुम्हाला सुद्धा प्रश्न विचारेन, या जगतामध्ये पृथ्वी आणि पाणी याचं जर टक्केवारी काढली तर पाणी किती टक्के?
3% म्हणजे जास्त.
पाणी टक्के 70%, मला वाटतं 72 का 73% पाणी आणि 27% फक्त पृथ्वी.
70%. पाणी.
मग मला सांगा, पृथ्वी बुडायला पाहिजे ना पाण्यामध्ये? बुडायला पाहिजे का नाही? पृथ्वी बुडायला पाहिजे ना. तुम्ही एक तांबर पाणी घ्या आणि ते एवढा एवढा खाडा टाका, तो बुडायला पाहिजे ना. बुडतोच, बुडतो नाही असं नाही, पण ही आज्ञा त्या भगवान परमात्म्याची, तो तिला बुडू देत नाही, एवढी सत्ता आहे. पाणी जास्त असून सुद्धा पृथ्वी बुडत नाही, एवढी सत्ता आहे. झाडाचं पान हलत नाही त्याच्या सत्तेशिवाय. त्याच्या पुढे जाऊन सांगू, सोपा दृष्टांत ना महाराजांनी सांगून टाकला. चाले हे शरीर कोणाची या सत्ते, आपलं शरीर सुद्धा त्याच्या सत्तेशिवाय चालत नाही दादा. त्याची सत्ता जर या शरीरातली संपली ना की आपल्याला म्हणतात उचला आता बांधा ह्याला ताटीवरती का. हां, चाले हे शरीर कोणाची या सत्ते, त्या भगवान परमात्म्याची सत्ता जर या देहातनं गेली तर या देहाला काही नाही हो. हात नाहीत का, पाय नाही का, डोळे नाही का, तोंड नाही का, काय नाही, सगळं आहे. फक्त भगवंताची सत्ता ज्यावेळेस या शरीरातून निघून जाते ना तेव्हा डोळे असून सुद्धा ते पाहता. निघून गेला वारा अंती राहिला पसारा. हां, एकदा का ह्यातलं सगळं निघून, म्हणजे या भगवान परमात्म्याची सत्ता या शरीरात आहे तोपर्यंत आपलं बरं आहे दादा. त्याने जर त्याची सत्ता काढून घेतली ना तर डोळे असून सुद्धा पाहता येत नाही, मुख असून बोलता येत नाही, हात असून टाळी वाजवता येत नाही, पाय असून चालता येत नाही. जर एवढं सगळं त्याच्याकडं नाही का आहे ना, पाय आहेत, हात आहे, डोळे आहे, मुख आहे, तरी पण त्या भगवंताची जर सत्ता आपल्यातून निघून गेली ना तर त्याला 8 पाय लागतात न्यायला, नाही का नाही? त्याला किती पाय लागतात? चौघाच्या खांद्यावर त्याला न्यावं लागतं का? त्याला पाय नाहीत का? आहेत पाय, त्याला पाय आहेत, त्याला करकरचून बांधतात, त्यावेळेस त्याला बोलता येत नाही का? हां, मुख आहे का नाही? मुख आहे, पण बोलता येतंय का? बोलता येत नाही. लोक सगळे ढसा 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 त्याने गेल्यानंतर रडतात, मग त्याने थोडं तरी टुकू टुकू पाहावं ना, कोण कोण रडतंय कोण कोण नाही, पाहावं ना, आहे का नाही? माझ्यासाठी कोण कोण आलंय हे पाहायला पाहिजे ना. पण का पाहत नाही? तर याचं एकमेव कारण आहे, त्या भगवान परमात्म्याची यातमध्ये असलेली सत्ता त्यानं काढून घेतली दादा. आणि त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी राहता येत नाही, त्यांनी त्याची सत्ता आहे.
मला सांगायचा मुद्दा, आपल्या शरीरावर त्याची सत्ता आहे, झाडावर त्याची सत्ता आहे, पाना फुलावर त्याची सत्ता आहे, पृथ्वीवर त्याची सत्ता आहे. नवे नवे हा निर्माण करणारा भगवान परमात्मा आहे. मी सांगून गेलो मग अशी 14 ही भुवने निर्माण केली हेच कारणे. 14 भुवनांचा निर्माण करता हे विश्व ज्यानं निर्माण केलं त्या विश्वाच्या मालकाला सुद्धा एक दिवस जावं लागलं. जावं लागलं नाही? आणि आपण उगाच हागाला हळद लावून बसतोय. सांगा ना दादा, जायचंय ना आपल्याला. का अहंकार असावा, का गर्व असावा, का ताट असावा? अरे आयुष्य खूप सुंदर आहे रे, मिळालं आयुष्य किती सुंदर जगावं माणसानं. एक ना एक जाणार आहे दादा, एक ना एक दिवस जाणार आहे, जाणार आहे ना. देह जाईल जाईल, मगाशी प्रमाण दिलं महाराजांनी दिलं. या ठिकाणी आयुष्य संपलं ना, संपलं की देहाच्या गावा आलिया, जन्म मृत्यूच्या सोहळिया, ना म्हणून धनंजया यापरी. एक ना एक दिवस तुम्हाला जावं लागणार. हे आयुष्य सुद्धा द्या भगवंताने दिले ते आयुष्य सुद्धा तुमचं आमचं संपणार आहे. देवाला जावं लागलं, तुमची आमची काय कथा आहे. जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पडेगा, एक ना एक दिन बदलना पडेगा. किरायाचं घर आहे हे, मिळालेलं घर आहे ना, हे भाडोत्री हे किरायाचं आहे. एक ना एक दिवस ते आपल्याला सोडावं लागणार आहे. मौत जब तुझको आवाज देगी, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा,
घर से बाहर निकलना पड़ेगा.
भाडोत्री घर आहे आणि त्या भाडोत्री घरात किती दिवस राहतो माणूस? जोपर्यंत घर चांगलं आहे तोपर्यंतच राहतो. एकदा का ते घर पडू लागलं, गळू लागलं, सडू लागलं की मालकाला तो फोन करून बोलून घेतो, मालक तुमचं घर हे पडू लागले, सडू लागले, आता तुमच्या घराची मला गरज नाही, मी आता चाललो, मी आता दुसरं घर बघतो. तसंच आहे या देहामध्ये जो असणारा परमात्मा आहे तो आत्मा सरते शेवटी काय करतो, या देहाचा त्याग करतो. जैसे जीर्ण वस्त्र सांडीजे मंग नूतन वेडीजे, तैसे देहांतरा ते कीजे चैतन्याने. ते माऊली सुंदर दृष्टांत देतात. जसं जुनं झालेलं कापड, आपले कपडे आपण अंगावरची काढून टाकून देतो आणि नवीन परिधान करतो, तद्वत या शरीरामध्ये असणारा जो आत्मा आहे तो आपलं हे शरीर जीर्ण झालं, कारण ते नाशिवंत आहे, एक ना एक दिवस नाश पावणार आहे. आणि ह्या नाश पावणाऱ्या शरीराचा आत असणारा जो आत्मा आहे तो आत्मा त्याग करतो आणि दुसऱ्या शरीराच्या शोधार्थ भटकत असतो. म्हणून एक ना एक दिवस ह्या शरीराचा आपल्याला त्याग करावा लागणार आहे. त्याचा एवढाही भरोसा धरू नका, नाही का? नाही धरू नका. क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं वो किसी का, साथ देते नहीं वो किसी का, क्या भरोसा है इस
जिंदगी का,
क्या भरोसा
है इस जिंदगी का.
काय भरोसा आहे? एक ना एक दिवस तुम्हा मला सगळ्यांना जावं लागणार आहे दादा. आणि जात असताना त्याच प्रमाणे, कारण माऊली म्हणतात एक ना एक दिवस सगळे जाणार आहेत ना, जाणार आहेत. त्याचप्रमाणे आज आपण कीर्तन ज्यांच्यासाठी करतोय ना, त्यासुद्धा एक मातोश्री या घराचं मांगल्य, या घराचं सौभाग्य, या घराचं सुख आज आपल्या सगळ्यांना दुःख सागरामध्ये लोटून गेल्या. वैकुंठवासी कैलासवासी हरिभक्त परायण धोंडूबाई आहे की नाही? धोंडूबाई तुकाराम कदम. कदम जाणं झालं, पण जीवन चांगलं जगावं, जीवन हां त्यांच्यासारखं जीवावं. जीवन आहे ना, हे जीवन परमार्थासाठी खर्च करावं दादा. संसारासाठी तर तुम्ही आम्ही खर्च करतोच, नवल नाही. संसार तर आपण 84 लक्ष योनीमध्ये करतच आलो, दुसरं काय करणार आहे? काय करणार आहे? ल्यावे खावे बरे असावे सदैव, हीच खरे हाव संसार आहे. दुसरं काय? ल्यावं खावं बरं असावं संसार आहे. 2चे 4, 4चे 8, 8चे 16, 16चे 32, 32चे 64. येईल मांडवाला जाऊ दे आणि मांडवा सकट खाली येऊ दे. याच्याशिवाय दुसरं काय केलं आपण? इतर योनीमध्ये सुद्धा संसारच केला. वास्तविक सदा भगवान परमात्म्याने मानवाची योनी ही खरं तर संसारासाठी दिलीच नाही, तरी पण आपण संसार करतोय, तरी पण आपण संसार करतोय. 84 लक्ष योनीमधली मानवाची योनी संसारासाठी नाहीयेच, फक्त बाकीच्या सर्व योनी संसारासाठी. आणि बाकीच्या सर्व योनीमध्ये आपण संसारच केला, दुसरं काही केलं नाही. काय केलं? उलटा आपण मानवाच्या योनीमध्ये येऊन संसारही धड करत नाही आणि परमार्थही धड करत नाही, म्हणून आपण दुःखाच्या वाटेवर आहेत. आपल्याला दोन्हीकडे दोन्ही पेवावरही ठेवू जाता हात, दोन्ही पेवावर जर हात ठेवला तर आघात निश्चित आहे दादा. आपला धड संसारही चांगला नाही आणि आपला परमार्थही चांगला नाही. खरं तर परमार्थासाठी ह्या भगवान परमात्म्याने तुम्हाला उत्तमातला उत्तम नर शरीर दिलंय. दिली इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, तेने तू जोडासी नारायण, नाशे जीवपन भवरोग. काय करायचंय या उत्तम शरीरानं? नाशे जीवपन, जीवपण संपलं पाहिजे. भवरोग म्हणजे संसार संपला पाहिजे, हे की नाही? नाशे जीवपन भवरोग, हा भवरोग संपला पाहिजे. नवे नवे हे शरीर दिले ना, या शरीराने काय करायचंय? चला माऊलींची उभी सांगून जातो जाता जाता. हां, प्रमाणामध्ये कीर्तनामध्ये असं या प्रमाण असावीत ना, हे का नाही?
येण्याची शरीरे शरीरा येणे सरे, किंबहुना येर झारे चिरा पडे. शरीर मिळाले रे दादा तो आम्हाला, उत्तम शरीर आहे. शरीर उत्तम चांगले, शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे घोसले, शरीर सुखाचे घोसले, शरीरे साध्य होय केले, शरीर साध्य होय केले, शरीरे साधिले परब्रह्मा. आहे का ना? परब्रह्माची प्राप्ती म्हणजे देवाची प्राप्ती याच देहानं करता येते, याच देहानं करता येते. आणि ह्याच्यासाठीच भगवान परमात्म्याने तुम्हा आम्हाला हा नरदेह दिलाय. देवे दिला देहा भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमाटा. गोमटा दिलाय, चांगला दिलाय. काय वाईट दिले हो देवाने तुम्हाला? काय वाईट दिले? काय वाईट दिले? अरे ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला डोळे नाही त्याला डोळ्याची किंमत विचारा, ज्याला पाय नाही त्याला पायाची किंमत विचारा दादा. मग आपल्या शरीराचा आपण विचार करा. ज्या भगवान परमात्म्याने सुंदर असला गोजिरा गोमटा नरदेह तुम्हाला दिलाय, दोन डोळे दिलेत, दोन कान दिलेत, नाक दिले, मुख दिले, दोन हात दिलेत, दोन पाय दिलेत, ते कशासाठी? पायानं चालावं, त्या देवाकडे जावं, आहे का नाही? पायी तीर्थयात्रा मुखी हरिनाम. पायानं तीर्थयात्रा करावी. किंवा जवा हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, तव तू आपुले स्वहित पाहे, तीर्थयात्रे जाय चुकू नको. संतांनी उपदेश केला, केला ना? ऐका रे तुम्ही कान, ऐका रे, ऐका रे तुम्ही कान, माझ्या विठोबाचे गुण, ऐका रे तुम्ही कान. तोंडाला सांगितलं नको बडबड करू इकडे तिकडे, ऐका नाही, ऐका नको नको इकडं. मुखी नाम विठोबाचे. त्या भगवान परमात्मा, अरे तुम्हाला तोंड दिले ना, बडबड करण्यासाठी नाही दिलं. बडबड केली तर बेडकाच्या जन्माला जावं लागतं. मग मुख कशासाठी दिले? घेही घेही माझी वाची, गोड नाम विठोबाचे, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. भगवान परमात्म्याचं सौंदर्य पाहण्यासाठी खरं तर भगवान परमात्म्याने आपल्याला डोळे दिलेत, पण आपण नको ते पाहतो आणि मग चष्मा लागतो. विठ्ठल विठ्ठल. या भगवान परमात्म्याने आपल्याला देह दिलाय, त्या देहाचा नाश करू नका. संत महात्म्यांनी सांगितलं रे, नका करू नाश आयुष्याचा नाश करू नका. सकळांच्या पायी माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. दंडवत घातलो. संत काय सामान्य आहेत का? देवापेक्षाही ज्यांची श्रेष्ठता जास्त आहे, देवापेक्षा महान आहेत संत, त्या संतांनी तुमच्या पुढे लोटांगण घ्यावं. हात जोडले, कर जोडून विनवित तुम्हारे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. हात जोडूनही नाही ऐकलं. शेवटी महान भगवान भक्त असून सुद्धा संत पाया पडले हो तुमच्या, तयार नाही हो, हे का नाही? अहंकार होणे सांगे तुका नाम घेता नका. नाही ऐकलं लोकांनी. नाथ महाराज म्हणले नाही ऐकलं तर आमचं काय जाणार? नाथांचा पिंगळ्यामध्ये नाथ महाराज सांगतात, आम्ही सांगतोय ना, सांगतोय ना, हे जर तुम्ही नाही ऐकलं ना तर एक दिवस तो काळ येईल आणि तुम्हाला बांधून नेईल. बांधून या देती यमाची या काळाची हाती. हे सगळेच ना, हे तुझं कोणी नाही रे, हे तुझं कोणी नाही, हे सगळे तुला सोडून जाणार आहे. नाही रे नाही कुणाचे कोणी, बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे, मेल्यावरती सर्व राहिले, तुटतील धागे दोरे, नाही कुणाचे कोणी. कोण आहे सांगा ना, सांगा. बहिणा बहिणा दादा खरं सांगा, बहिणा बहिणा. पालखी मार्ग गेला त्या भागातल्या भावांना विचारा, बहीण आपली का? दादा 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 करते जोपर्यंत बोळवण चांगली आहे तोपर्यंत. मला सांगा किती घरांमध्ये आज बहीण भावाचं पटतंय? मला सांगा. नाही दादा, नाही पटत, नाही पटत, नाही पटत. अरे एकामेकाच्या पाठीवर पाय देऊन नवे नवे एका आईच्या कुशीतून ज्यांचा जन्म झाला ती सुद्धा एकामेकाला आज बघत नाहीत, ओढ नीट बघत नाहीत, त्यांच्याकडे बघत नाहीत, भांडतायत दादा, भांडतायत. एकामेकाच्या पाठीवर पाय देऊन आलेल्या आईच्या एका उदरातून जे बहीण भाऊ आले ना, पालखी मार्ग गेलाय ना, आणि जिथं लाखोने पैसे मिळालेत ना, तिथल्या भावांना विचारा बहीण येते का? भाऊ बहिणीचं नातं आज राहिलं नाही. रक्षाबंधनाचं नातं सुद्धा तोडून टाकलं दादा. हे जग आहे ना, हे जग सांगितलं महाराजांनी प्रमाणे, जन हे सुखाचे दिला घेतल्याचे, अंतकाळीचे कोणी नाही, झाल्या शक्ती डोळे सांडोनिया पळती राडा पोरे. सगळे सोडून जातात, सोडून जातात, जातात ना सोडून. किती दृष्टांत सांगावेत. हत्ती हत्ती आणि नकरे 1000 वर्षपर्यंत युद्ध चाललं. हत्ती पाणी प्यायला सागरामध्ये जातो आणि नकर त्याचा पाय पकडतो. दृष्टांत सगळ्याला माहीत असेल. 1000 वर्षपर्यंत युद्ध चाललं. त्या 1000 वर्षामध्ये हत्तीला सोडवण्यासाठी सगळे आलते, सगळे आलते. कारण हत्तीचं बळ कमी पडत होतं. ज्याच्या त्याच्या ठिकाणी ज्याचं त्याचं बळ जास्त असतं, आहे का नाही? गल्लीचं कुत्रं गल्लीत भारी असतं का? कारण त्याचं ठिकाण होते, आहे का नाही? तसं हत्तीचं बळ हे बाहेर आहे, बाहेरचा प्राणी हत्ती, जंगलातला राहणारा प्राणी हत्ती. आणि नकर म्हणजे तो सागरात राहणार आहे, त्याच्या ठिकाणी त्याचं बळ होतं. त्यांनी हत्तीचा पकडलेला पाय आहे आणि तो पाय 1000 वर्षपर्यंत सोडत नाही. हत्तीला सगळे, हत्तीने सगळ्यांना विनवणी केली नाही, अरे बाबा हो संकटात मी सापडलो या. सगळे आले, हत्तीला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण नकराची ताकद जास्त असल्यामुळं नकर काही त्यांना आवरत नव्हता. आणि शेवटी शेवटी आता हे जाणारच आहे, एक ना एक दिवस हे संपणार आहे, आपण का त्याच्याबरोबर जावं? म्हणून सगळ्यांनी हत्तीची संगत सोडली आणि सगळे सागराच्या बाहेर निघून आले. जरा कोणी नाही राहिलं, कोणी नाही राहिलं, कोणी नाही रे कोणाचे, अंती एकले जायचे, एकल्याला जायचे, एकल्याला जायचे. कोणी संघ येत नाही, आई संघ येत नाही, बाप संघ येत नाही, भाऊ संघ येत नाही, सोयरे संघ येत नाहीत, नवे नवे पत्नी सुद्धा आपल्याबरोबर येत नाही. अर्धांगिनी अक्षता पडला त्या दिवशी हक्क बजावते. पण नामदेवराय सुंदर वर्णन करतात तिचं सुद्धा. ती कुठपर्यंत आहे? पत्नीला अंत्ययात्रेमध्ये चालण्याचा अधिकार नाही, ते फक्त घरापर्यंत आहे. देहग्रहाची कामिनी तव राहिली भुवनी, मी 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 जळतसे स्मशानी अग्निसवेला. पत्नी दारापर्यंत, सोयरे धायरे येसाव्यापर्यंत, स्मशानापर्यंत, पाहुणे रावळे सगळे हा पेटवलं की थांबत सुद्धा नाही. फक्त कवटी फुटेपर्यंत भावकी थांबते, कवटी फुटेपर्यंत भावकी थांबते. नवे नवे मगाशी सांगून गेलो, हे सगळे आहेत ना, हे आपले दुश्मन, दुश्मन बांधून या देते. माणूस मेलेलाच नसतो, ह्याला जाळून मारतात माणूस. माणूस खरा तर मेलेला नसतो दादा. मी सांगून जातो अनेक वेळेला, कवटीमध्ये प्राण एकवटले की आपण त्याला मृत घोषित करतो, पण तो मेलेला नसतो, ते जिवंत असतो. फक्त पंचप्राण ते पंचप्राण आपल्या कवटीमध्ये एकवटले की देहाची हालचाल बंद होते, श्वासोच्छ्वास बंद होतो, तेव्हा त्याला मेला असं घोषित करतात आणि त्याच्या पुढे क्रिया चालू करतात. पण त्यावेळेस तो खऱ्या अर्थाने मेलेला नसतो. पंचप्राण कवटीमध्ये साठवलेले असतात. जर संजीवनी मंत्राचा पठन करणारा एखादा पंडित जर आला आणि त्याने संजीवनी मंत्र जर म्हटला तर पुन्हा तो सजीव होतो. याला अनेक पुरावे, अनेक उदाहरणं तुम्हाला देता येतील. मेलेला माणूस जिवंत होत नाही, हा सिद्धांत आहे, सिद्धांत आहे, बरोबर आहे ना? मग सच्चिदानंद बाबा आदरू लेखको जहाला, हे कसं कसं आहे ऐका, सिद्धांत आणि दृष्टांत आहे. हा सिद्धांत आहे, मेलेला माणूस जिवंत होत नाही, पण आपण न मरता त्याला मशानात नेऊन जाळतो आणि नंतर तो मरतो. जर मेला असता तर सच्चिदानंद बाबांनी उठून ज्ञानेश्वरी लिहिलीच नसती. मेले मग घोषित केलं लोकांनी, अंत्ययात्रा काढली आणि समोर ज्ञानोबारायांची चार भावंडा समवेत दिंडी आली, आहे का नाही? पांडुरंग हरी वासुदेव हरी, पांडुरंग हरी वासुदेव हरी म्हणत म्हणत चालले आणि एवढ्यामध्ये त्यांची त्या सच्चिदानंद बाबांची पत्नी पळत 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 गेली आणि ज्ञानोबारायांच्या पायावर लोटांगण घातलं, पाया पडली. ज्ञानोबारायांनी आशीर्वाद दिला, सौभाग्यवती भव, सौभाग्यवती भव आशीर्वाद दिला, आशीर्वाद दिला. ती वर बघितलं, डोळ्यांच्या नेत्रातून, डोळ्यांच्या कडातून पाझरणारं पाणी माऊलींच्या पायावरती पडलं. रडत रडत तिने हात असे केले, माऊलींकडे पाहिलं, माऊली माऊली हा आशीर्वाद या जन्मातला समजावा का पुढच्या जन्मीचा समजावा? काय त्यांनी माऊलींनी विचारलं, ताई ताई का रडतेस आणि असं का म्हणतेस, या जन्मातला का पुढला? हो महाराज, माझे पती मेलेत आणि त्यांची अंत्ययात्रा निघाली आणि तुम्ही आशीर्वाद देता, सौभाग्यवती भव. तो आशीर्वाद खरा म्हणायचा का माझा मेलेला ते प्रेत यत्र चाललेलं ते खरं म्हणायचं? माऊली म्हणतात, अगं ताई तो मेलेलाच नाही, तो मेलेलाच नाही. माऊली जवळ जातात, आशीर्वादाचा हात सच्चिदानंद बाबांच्या डोक्यावरती ठेवतात आणि सच्चिदानंद बाबा उठून ताठीवरती बसतात आणि त्याच सच्चिदानंद बाबांनी ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी लिहिली, लिहिली ना? मग मला सांगा, ते मेले होते का? मेलेला माणूस परत येऊ शकत नाही. तसे तुम्ही आम्ही मेलेलोच नसतो. आपले पंचप्राण इथं साठवले, आपल्याला मृत घोषित करतात, घराच्या बाहेर काढतात, अंगणात आणतात. केवढा मोठाही बंगला असला तरी शेवटची आंघोळ मात्र पाटावरती उंबरठ्याच्या बाहेर घालतात, घालतात ना. मी म्हणतो 25 लाखाचं आतमध्ये बाथरूम आहे, त्यात घाला की त्याला आंघोळ. घालताय नाही रे, ते तुझ्यासाठी नाही दादा. हा नाही, त्यामध्ये आंघोळ घालत, शेवटी बाहेरच आणावं लागतं. आणि पुन्हा बाहेर आणलेलं पुन्हा घरात येत नाहीत, भीतीला टेकून ठेवलं जातं. आणतात, त्याला ताटीवर बांधतात. तुम्ही सगळे सुज्ञेत ऐका, मेलेल्या माणसाला ताटीवर तर ठेवल्यानंतर सुतुळीने करकरचून बांधायची गरज काय? सिद्धांत काय गरज आहे हो? मेलेल्या माणसाला ते काय हळून पळून जाईल का? पण तुम्हाला चांगलं माहिती, हे मेलेलं नाहीये, हे उठून पळन, म्हणून तुम्ही त्याला करकचून सुतुळीनं बांधता. आणि बांधल्यानंतर नाही तर तुम्हाला माहिती ते उठून पळन, ते उठून पळू नये म्हणून बांधता. बांधल्यानंतर त्याला कुठपर्यंत नेता?
स्मशानापर्यंत नेता, त्याला बांधलं परत सोडता, सरण रचलेलं असतं त्या सरणावरती त्याला ठेवता आणि काडी लावता. तसं नाही पेटलं तर राखेल टाकू टाकू, पावसाळ्याचे दिवस असले तर टायर सुद्धा लावतात, टायर सुद्धा लावतात. मग पेटावल्यावर आता जाईन जळण जात जावा ना सगळ्यांनी घरी. माणसं घरी येत नाहीत, येतात का? जोपर्यंत त्याची कवटी फुटत नाही तोपर्यंत भावकीतले आणि घरातले माणसं तिथून हलत नाहीत. का? जोपर्यंत कवटी फुटत नाही तोपर्यंत तो माणूस मेला असं समजलं जात नाही. ज्यावेळेस कवटी फुटते त्यावेळेस माणूस मृत्यू पावतो आणि त्यावेळेस खरा त्याचा अंत होतो. मग मला सांगा, तुम्ही जिवंत माणसाला मशानात बांधून नेला आणि जाळून मारला, जाळून मारलं ना, मारलं ना जाळून. दादा हे शेवटी संपणार आहे रे सगळे, कोणी नाही रे कोणाचे, आणि ते एकले जायचे, सगळ्यांना जावं लागणार आहे. आणि जात असताना फक्त या नरदेहाचा विचार करा. त्या संतांनी आपल्याला एवढं मोठं उपदेश केला, त्या संतांना, संत ह्या जगताचे कल्याणकारी आत्मा आहेत, महात्मा आहेत. जगाचं कल्याण संतांनी करावं, कोणी करावं? तुम्ही आम्ही नाही. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे. परोपकारे नाही तिथे हे तर यायची त्यांना तसं गरज नव्हती. संतांना जन्म मृत्यू त्यांच्या ताब्यात होता, होता ना त्यांच्या ताब्यात. तरी पण आम्ही वैकुंठवासी आलो याच कारण असी, बोलिले जे ऋषी जात भावे काया, जाडू संतांचे मार्ग अडवाणी जग उचेष्टाचा भाग विशेष शिनला देशे. संत महात्मे तुम्हा मला सांगून गेले. आणि खरं आपलं खरं संतांशिवाय दुसरं कोणीच नाही दादा, कोणी नाही. आपल्या आईला सुद्धा खरं तर आपलं हित कळत नाही, आपल्या बापाला आपलं हित कळत नाही. हित न ठावे जननी जनका, जनकाला आणि जननीला. आणि हित जर ठावं असतं आपल्या आईला आणि बापाला तर देवळात कीर्तनाला जाणाऱ्या पोराला म्हणलेच नसते, आमच्या कुळी नव्हते ऐसे हेची पिशे जन्मले. माणसांना पिक्चरला गेलेला पोरगा चालतो, माणसांना तमाशाला गेलेला पोरगा चालतो, ऐका, पण माणसांना टाळ घेऊन कीर्तनात घातलेला पोरगा, उभा राहिलेला पोरगा चालत नाही, नाही चालत. अरे खरं ते, पण ते माणसं विसरली दादा, विसरली तया थोर झाले हानी, पचतील खाणी 84च्या. आपला कळवळा संतांना येतो, हिताचा कळवळा. बुडते हे जन ना डोळा, येतो कळवळा म्हणून.
खरं या जगतामधले संत आपले आई आणि बाप आहेत. संत संत आपले आई आणि बाप आहेत. म्हणून तर अनेक ठिकाणी संतांना आईची आणि वडिलांची उपमा दिली. तुम्ही संत माई बाप कायमी पतित कीर्तिवान. आपलं हित करणारे संत आहेत, पण आपलं गाराणं, आपलं लढवाळपणाचं आपण मागणं मागावं, ते लढीवाळपणानं जगद्गुरु तुकोबाराय संतांच्या पायाजवळ येतात आणि त्यांच्याकडं लढीवाळपणानं झुमतात अभंगाच्या शेवटच्या चरणात.